जत शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या अचकनहळ्ळी या गावात राहणाऱ्या हिरोल उर्फ बाबू मल्ल्याळकर वयवर्ष 26 आणि मंजुनाथ काळे वयवर्ष 25 या दोघांच्या मध्ये रस्त्यावरून सोमवारी रात्री कडाक्याची भांडणे झाली. यावेळी संशयित आरोपी मंजुनाथ काळे यांनी लोखंडी गजाने बाबू मल्लाळ यांच्या डोक्यात वार केल्याने तो जागीच ठार झाला. आचकनहळ्ळी येथील हिरोल उर्फ बाबू व मंजुनाथ यांच्यामध्ये काही दिवसापासून रस्त्यावरून वाद निर्माण झालेला होता. सोमवारी रात्री देखील या दोघांच्या मध्ये रस्त्यावरून जोरदार भांडणे झाली. यावेळी मंजुनाथ यांनी लोखंडी गजाने हिरोलच्या डोक्यात वार केला. हा वार वारमी बसल्यामुळे हिरोल जागीच ठार झाला. या घटनेची माहिती तत्काळ ग्रामीणचे जत पोलीस ठाण्यास कळवली. जत पोलिसांनी घटनास्थळी भेट घेऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. संशयित आरोपी मंजुनाथ काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्याने खुनाची कबुलीही दिलेली आहे.